कसबा बीड तालुका करवीर गावचे सरपंच उत्तम वरोटे यांच्यावर काही दिवसापूर्वी अविश्वास ठराव मंजूर झाला होता. या पार्श्वभूमीवर आज सकाळी गावामध्ये ग्रामसभा घेण्यात आली.
ग्रामपंचायत कसबा बीड, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे जिल्हा प्राथमिक शाळा विद्यामंदिर कसबा बीड येथे आज दिनांक 17/7 रोजी सरपंच ग्रामपंचायत कसबा बीड यांच्या विरुद्ध मंजूर झालेल्या अविश्वासास ठरावाच्या बाबत विशेष गावसभा या ठिकाणी भरवण्यात आलेली आहे. या गावसभेचे अभ्यासी अधिकारी म्हणजे पीठासीन अधिकारी म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांनी मला प्राधिकृत केलेलं आहे. इथे राबवत आहोत. या विशेष गावसभेसाठी विषय क्रमांक 1 अजेंडा सरपंच ग्रामपंचायत कसबा बीड यांच्या विरुद्ध मंजूर झालेल्या अविश्वास ठराव संमतीबाबत याबाबत आता सकाळी
त्यानंतर सकाळी 8 ते 4 या वेळेत कसबा बीड येथील प्राथमिक शाळेमध्ये या अविश्वास ठरावावर मतदान करण्यात आलं. तर हा सर्व प्रकार राजकारणातून होत असल्याचा आरोप सरपंच उत्तम वरोटे यांनी केला आहे. आज दिवसभरात या अविश्वास ठरावावर झालेल्या मतदानाची चर्चा जिल्हाभर सुरू होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.